राम राम शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक सहा हजार पाचशे नव्वद क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वतंत्र आहे अठराशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर बावीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक तीन हजार नऊशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र आहे एकोणावीसशे पाच, जास्तीत जास्त दर एकवीसशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव या ठिकाणी आवक एकोणावीसशे बावीस क्विंटल, कमीत कमी एकशे पन्नास, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक तेराशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर mazi sheti या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.